ठेव का ते तशी करते. बंद नाही माव, बंद नाही, नाही नाही. तुझे मेकअप करायचं का ना? कशी दिसायली का बाई मी? हा, छान छान दिसायली आहे ना? सांग ना, छान छान दिसायली ना मी? बघा, तुम्हाला म्हणलं का नाही, ह्याला कॅमेरा सुरू झालेला लगेचच कळतो आणि व्हिडिओ चालू आहेत हे पण लवकर कळतंय बरं का. ह्याला लगेच सायलेंट एकदम, हा काहीच बोलायचं नाही, एकदम सायलेंट उभं राहायचं है ना. आतापर्यंत मला हे कळत नाही, ज्या दुसऱ्या मुली ज्या असतात ना त्या आरशामध्ये मिररमध्ये बघून व्हिडिओ कसे करतात तेच कळत नाही. माझा तर अर्धा चेहरा इकडे जाते, अर्धा चेहरा इकडे जाते आणि मोबाईल जास्त दिसते माझा. ते पण लवकर शिकून घ्यावं लागेल कसं बनवतात ते. माझं डायरेक्ट असं तरी येतंय, असं तरी येतंय, असं तरी येतंय. हे बघा कसं दिसतंय, मला घेताच येत नाही, शिकून घ्यावं लागेल लवकर. तर फायनली मी तयार झालेले आहे आणि मी कशी दिसते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला बाई, माग बबली बी येले सर का कुठे गेली ते बघा. आणि आज आमच्या घरी मस्तपैकी चिकनचा बेत आहे. आणि घरी मस्तपैकी चालू आहे आमच्या बिर्याणी बनवायला आणि आई मस्तपैकी बिर्याणी बनवते. आणि इथं आमच्या झालेल्या आहेत भाकरी तयार, सोबतच इथं थोडंसं सुकं पण काढून ठेवलंय. आणि इथं आहे चिकनची भाजी. मला फक्त रस्सा रस्सा आवडतो चिकनचा. आणि चिकन खाऊन बघा कशी झोपली आहे माऊ. हिला फक्त खायचं आणि झोपलेलंच पडलेलं असतं. तर या तुम्ही सर्वजण आमच्या घरी चिकन खायला. आणि इथं मस्तपैकी आमच्या घरी बाजरीच्या ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहेत. आईनं एकदम पातळ पातळ भाकरी केल्यात आणि सोबतच आहे आपल्या चिकनची भाजी आणि मस्तपैकी बिर्याणी बनवलेली आहे आईनं, जी सगळ्यात भारी बनवते आई. साधी सिंपलच असते. कुकरमधली बिर्याणी जी आहे ना ती सगळ्यात भारी लागते बरं का. म्हणजे पुलाव एक प्रकारचा, पण एक नंबर लागते आमच्या घरातला, लय भारी बनवते. तर चला खायला. आणि हे जे आहेत ना हे ताटं, हे मेन ताटे जे आहेत ना हे चिकनचे ताट आहेत बरं का, चिकन मटन खाण्यासाठीचे.
आणि ही आहे बघा माझी थाळी, ज्याच्यामध्ये चिकन वगैरे काहीच नसतं, फक्त आणि फक्त रस्सा असतो. मला असं खायला आवडतं, कारण की मला ते आवडत नाही खायला, फक्त ओनली रस्सा रस्सा लवर आहे मी. आणि मस्तपैकी भाकरी चुरून खायला आवडते सोबत.
आगे गेंद थी, ये आसान था अभिषेक के लिए। बैट से सर के ऊपर से खेल दिया गेंदबाज के, कुछ खास करना नहीं पड़ा क्योंकि लेंथ को बिल्कुल आगे कर दिया।
आमचं तसलं घर आहे, हाडी बिडी तोंडा घेतलेली.
<laughs> आणि आमचा गोट्या बघा ताट कसं लपू लपू खाते कुकरच्या आड. आणि इकडे मस्तपैकी मास्तरचा एक घास गेलेला आहे तोंडामध्ये, सोबत क्रिकेट पाहत पाहत खातोय मास्तर. आणि ही माझी प्लेट, या खायला. माझ्या आईचं तर फेवरेट आहे. आमच्या बबलीला जिथं जागा भेटेल ना तिथं झोपायली आमची बबली. हाय का नाही बबली? योली झोप लागली तुला? झोप झोप. आता तुम्ही म्हणाल की बबलीनं असं का केलं, कारण की त्या ठिकाणी बबलीला लागलंय. मावजी आहे ना आम्हाला न सांगता बाहेर जाते आणि भांडण करून आली एका दुसऱ्या मांजरीसोबत, आणि ती पण दिसायला सेम हिच्यासारखीच आहे. आणि त्या मांजरीने हिला चांगलं नख मारले, तर कसं मारले, आणि तिनं इतकी सायलेंट कधीच राहत नाही, आणि ती आज सगळ्यात जास्त सायलेंट आहे आणि कुणाला बोलत नाहीये किंवा रिस्पॉन्स देत नाहीये कुठल्या गोष्टीला. तिला नख खूप लागले. दाखव रे कुठे ठेव का, ते तशी करते. बंद नाही माव, बंद नाही, नाही नाही होत पण नाहीये आता, जास्तच नख लागले तिला. आणि हे बघा इथे आतमध्ये लागले, इथे नख, हात पण लावू देत नाहीये तिनं. ए माऊ दाखव की ग बबले, हा दाखव ना, आपण उद्या सकाळी दवाखान्यामध्ये जाऊ. तुला घेऊन मला दाखव अगोदर. नाहीच दाखवणार मला. हा त्या तिनं ज्यावेळेस झोपेल ना मी त्या टायमिंगला दाखवेल तिला लागलेलं. ती अशी काही दाखवणार नाही, नाहीतर आम्हाला चावल. आणि जास्तच तिनं राग राग करते त्याच्यामुळं. हा तिथे तिथे लागले तिला, तिनं आता जिथं चाटते ना तिथंच लागले. आणि तिनं फर्स्ट टाइम भांडण करून आले दुसऱ्या मांजरीसोबत, त्यामुळं आम्ही तिला रेबीचं इंजेक्शन पण देणार आहोत, म्हणजे अँटी रेबीज काहीतरी असतं त्या पॅटर्नमधलं, ते पण इंजेक्शन आम्ही देणार आहोत उद्याच्या व्लॉगमध्ये, तर ते नक्की पहा तुम्ही व्लॉग. इकडे चल.
गरम पण लागते अचानकच, त्यामुळं आम्ही तिला थोडंसं आमच्या पद्धतीनं हे करतोय. बर नाही, बर नाही, नाही नाही नाही, तुला नाही ग बबले.